आज आपण पाहणार आहोत कोणत्या वारी केस धुवावेत स्त्रियांनी आणि कोणत्या वारी धुवू नयेत. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. तरी पाहूया, सोमवारी केस धुवू नये, धुतले तरी पलास वृक्षाच्या रसाने धुवावे. मंगळवारी देखील केस धुवू नये, धुवायची वेळ आलीच तर आवळ्याच्या रसाने किंवा आवळा पावडरने केस धुवावेत. बुधवारी तुळशीच्या पानं टाकून केस धुवावेत. गुरुवारी पती आणि संतानाला त्रास होतो जर केस धुतले तर. तसंच बेसन आणि हळदीने केस धुवावे, धुवायची वेळच आली तर. शुक्रवारी केस धुवावेत. शनिवारी कच्च्या दुधाने धुवावेत आणि रविवारी देखील केस धुवावेत. व्रत असेल तर रविवारी धुवू नये, सॉरी, तर धुण्याची वेळच आली तर जास्वंदाच्या म्हणजे हिंदीतून गुडहल ने धुवावेत. ही सगळी माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. घरात प्राण्यांच्या मूर्त्या ठेवाव्यात कोणत्या, त्याचं काय फळ प्राप्त होतं? तर कामधेनू म्हणजेच गाय आणि वासरू हे संपत्ती, संतती, समृद्धीचं प्रतीक आहे. गाय वासरासह निवास करत तिथे घर आनंदाने भरून जातं. देवघरात ठेवावे गाय वासराचं प्रतिबिंब असलेली मूर्ती, प्रतिबिंबच म्हणते मूर्ती. दोन धावत्या घोड्यांचे चित्र वेग, यश, सामर्थ्याचे प्रतीक आहे. सुख समृद्धी वाढते, नोकरीत यश, नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घरात प्रवेश करताच.
तर हत्तीची मूर्ती 3 नंबरला. चंद्राचे चांदीची किंवा पितळाची असावी. बेडरूममध्ये ठेवल्यास पती पत्नी दोघांचे मतभेद दूर होतात. चांदीची असेल तर संपत्तीचे राहूशी संबंधित दोष दूर होऊन समृद्धीचे प्रतीक आहे, समृद्धी येते. उंट 3 नंबरला. करिअरमध्ये प्रगती होते. प्रतिकूल परिस्थितीत तग धरून राहतो. मनोबल खचत नाही. पश्चिमेकडे तोंड करून मूर्ती ठेवू नये. उंट वेडा झाल्यानंतर पश्चिमेकडे तोंड करतो, त्यामुळे पश्चिमेकडे उंटाची मूर्ती ठेवताना हे लक्षात असू द्यावे की त्याचे तोंड हे मूर्तीचे पश्चिमेकडे करू नये. तरी माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. तर घरात कोणत्या मूर्त्या लावू नयेत? तर युद्धप्रसंग असतील महाभारतातील असे प्रसंग घरात लावू नये. घराचे भांडण तंटे वाढतात. टायटॅनिक ज्यांचं वाईट शेवट झालेला आहे असं देखील वस्तू लावू नयेत. तरी घरात लावताना सगळ्या परिवाराचा हसतमुख फोटो देखील लावू शकतो. तरी आज आपण पाहिलं कोणते फोटो लावावेत आणि कोणते फोटो लावू नयेत. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.